नमस्कार, मी सुभाष पोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्या मंदिर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज पत्रकार दिनी पत्रकारांचा सन्मान. सहा जानेवारी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकार दिनाचं औचित्य साधून उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या ठिकाणी सर्वोदय शिक्षण संस्था, महात्मा विद्या मंदिर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज व लायन्स क्लब ऑफ उमदी यांच्या संयुक्तपणे उमदी परिसरातील सर्व पत्रकारांचा पूर्ण कपड्याचा आहेर देऊन या ठिकाणी सत्कार आणि सन्मान केलेला आहे. पत्रकार हा समाजाचा आरसा असतो. समाजातले तळागाळातील विषय मांडत असताना पत्रकारांनी निर्भीडपणे पत्रकारिता करावी, त्यांच्या कार्याला प्रोत्साहन देण्याच्या हेतूने हा पत्रकारांचा सत्कार आणि सन्मान यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महादेवप्पांना होर्तीकर, संस्थेचे सचिव श्रीशैल होर्तीकर, संचालक व लायन्स क्लब ऑफ उमदीचे उमदी झोनचे चेअरमन ॲडव्होकेट चन्नाप्पांना होर्तीकर, त्याचबरोबर संचालक आमगोंड काका पाटील, महात्मा विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य डी सी बासरगाव, मुख्याध्यापक एस सी जमादार, उपमुख्याध्यापक सी एस धायगुडे, एम बी शिंदेसह शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.